सर्वच शाळा अंगणवाडीसाठी ब्रेकिंग न्यूज, मोठा बदल, शाळा सुरूबाबत हे दोन नियम लागू. राज्य सरकारचा तातडीचा आदेश, दोन जूनपासून सर्व शाळा सुरू, नवीन वेळापत्रक आले. सतरा मे खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. महाराष्ट्रातील शिक्षकांना यंदा या तारखेपर्यंतच उन्हाळी सुट्टी राहणार. राज्यातील शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी शिक्षकांच्या उन्हाळी सुट्टी संदर्भातील आहे. खरे तर गेल्या महिन्यात राज्यातील विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्ट्या लागल्यात आणि या महिन्याच्या सुरुवातीलाच शिक्षकांना सुट्टी जाहीर करण्यात आली. पण आता लवकरच राज्यातील शिक्षकांची सुट्टी संपणार आहे. दरम्यान आता आपण याच संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शिक्षकांना आणखी किती दिवस सुट्टी राहणार? राज्यातील शिक्षकांना फक्त एक जून दोन हजार पंचवीसपर्यंत सुट्टी राहणार आहे. यानंतर शिक्षकांची उन्हाळी सुट्टी संपणार आहे, कारण की यानंतर शिक्षकांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की राज्यातील शिक्षकांसाठी निवड व वरिष्ठ वेतन श्रेणी संदर्भात नुकताच महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार बारा व चोवीस वर्षाची सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. सोबतच नवीन शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिलीच्या अभ्यासक्रमात बदल करण्यात आला असल्याने या संदर्भातील शिक्षक प्रशिक्षण सुट्ट्या शिक्षकांना दिले जाणार आहे. जाणकाराकडून मिळालेल्या माहितीनुसार बारा व चोवीस वर्षाची सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांना निवड किंवा वरिष्ठ वेतन श्रेणी देण्यात येते. मात्र यासाठी शिक्षकांना प्रशिक्षण पूर्ण करावे लागते आणि हेच प्रशिक्षण आता जून महिन्यात सुरू होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुढील महिन्यात दोन तारखेला हे प्रशिक्षण सुरू होईल आणि अकरा तारखेपर्यंत राहणार आहे. त्याचबरोबर नवीन शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिलीच्या अभ्यासक्रमात बदल करण्यात येणार असून या संदर्भातील प्रशिक्षणसुद्धा पुढच्या महिन्यातच होणार आहे. हे दोन्ही प्रशिक्षण सोबतच नियोजन करण्यात आले आहेत. पहिलीच्या अभ्यासक्रमात बदल करण्यात आला असल्याने या संदर्भातील प्रशिक्षणसुद्धा दोन जूनपासून सुरू होणार आहे आणि पंधरा जूनपर्यंत सुरू राहील अशी माहिती देण्यात आली आहे. मात्र निवड वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी पात्र असलेल्या शिक्षक एकाच वेळी दोन्ही प्रशिक्षणात सहभागी होऊ शकत नाहीत. त्यामुळे त्यांच्यासाठी इयत्ता पहिलीच्या अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण तेरा ते पंधरा जून दरम्यान स्वतंत्रपणे दे घेतले जाईल अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे.
या निर्णयामुळे आता राज्यातील शिक्षकांची उन्हाळी सुट्टी केवळ एक जूनपर्यंत राहणार आहे, कारण की दोन जूनपासून सर्व शिक्षकांना प्रशिक्षणासाठी हजर राहणे अनिवार्य राहणार असल्याची माहिती संबंधितांकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे यंदाची उन्हाळी सुट्टी रद्द झाल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. नवीन शैक्षणिक वर्ष कधी होणार सुरू? नवीन शैक्षणिक वर्ष पुढील महिन्यात सुरू होईल. यावर्षी विद्यार्थ्यांच्या परीक्षा उशिरापर्यंत सुरू होत्या. यामुळे नवीन शैक्षणिक वर्षही उशिराने सुरू होईल ही काय असा प्रश्न विद्यार्थी आणि पालकांकडून उपस्थित केला जात होता. मात्र शैक्षणिक आणि वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस यावर्षी वेळेतच सुरू होणार आहे. आगामी शैक्षणिक वर्ष पंधरा जूनपासून सुरू होणार असून शाळा सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी खुल्या होतील.